कृषी मार्केट नाशिक आडगाव या ठिकाणी डाळिंबाबरोबर पेरू विक्री होते, ड्रॅगन फ्रूटही विक्री होते, संत्राही विक्री होते आणि मोसंबी पण विक्री करण्याचा आम्ही मानस ठेवलेला आहे. मोसंबी यासाठी मानस ठेवलेला आहे की कुठेही मार्केटमध्ये बोली लावून आज बरेचशा मार्केटमध्ये निलाव अशा किलोवरती होत नाहीये, झाले तर ते उधडे होत आहेत किंवा बागेमध्ये जागेवरती उधड्या बागा दिल्या जात आहेत आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळावा या भावनेतनं प्रीमियम कृषी मार्केटमध्ये आम्ही हे मोसंबी विकायचा प्रारंभ चालू केला. तर मी आज जाणू शकतो की जे संभाजीनगर जिल्ह्यातून शेतकरी आले, तुमचा जिल्हा सांगा, तालुका, गाव सांगा आणि तुम्ही इथं आज आल्यानंतर या मोसंबीच्या बद्दल काय तुमची मानसिकता आहे विक्रीच्या?
आम्ही राहणार मास्की, पोस्ट वीरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही इथून आलेलो आहे आणि आम्हाला तिथं जागेवर असा भाव भेटत नव्हता. म्हणजे मार्केटला जाऊन आम्ही किलोवर विकू शकतो, तसं जागेवर नाही विकू शकत. जागेवर उधाडे बाग द्यावा लागत्या, नाही तर मग अशी किलोवर दिले तर नाही, हीच नाही चालणार, हिची चांदणीच नाही, हीच नाही चालणार, हे असं करून ते रिजेक्शन मध्ये टाकून देतात आणि मग त्याच्यानंतर आम्हाला ते काहीतरी करावं लागतं.
बऱ्यापैकी आज शेतकऱ्यांची मानसिकता आहे की मार्केटमध्ये कुठेतरी न्याय मिळावा, पण अजून कुठं मोसंबीचं मार्केट असं स्पेशल नाहीये. डाळिंबाची मार्केट अनेक झाली, पण त्याचबरोबर आम्ही जर मानसिकता ठेवून मोसंबी विकायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की आम्ही ह्याची बुकिंग करूनच पहिल्यांदा गाड्या वाढू, म्हणजे प्रत्येकाला टोकन देऊ की साधारणतः एवढ्या गाड्या मला होत्या. व्यापाऱ्यांची सुद्धा मानसिकता पाहून हळूहळू व्यापार वाढू आणि व्यापाऱ्यांना सुद्धा खास काहीतरी दिवाळी ऑफर सवलत देऊन की व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ नये, त्यांनी प्रत्येक ठिकाणी थोडा थोडा माल टाकावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. तर या भावनेतनं आम्ही नक्कीच विचार करू आणि व्यापाऱ्यांशी बी चर्चा करून जेवढा मोसंबीचा शेतकरी आहे आणि आज हवालदिल झालेला आहे, जागेवरती त्याला व्यापारी नाहीये, तर अशा अवस्थेत त्याला किलोवरती न्याय मिळाल्यानंतर आज किती ट्रिप आहे तुमची?
पाचवी.
पाचवी ट्रिप आहे. पाच ट्रिपामध्ये मी कुठेही फोकस मोसंबीवर केला नाही. आज फोकस यासाठी करतोय की मी व्यापाऱ्यांना सुद्धा ह्याच्यामध्ये ना नफा ना तोट्यावरती त्यांच्याशी संवाद व्यापार करून त्यांनाही एक आर्थिक ताकद देऊन आणि शेतकऱ्याला दोन रुपये जास्तीचे पैसे कसे मिळतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करून बाराही महिने जर मोसंबीचं या ठिकाणी उत्पादन झालेलं फळ या ठिकाणी आलं तर देशभरात मोसंबी जाऊ शकते. त्या दृष्टिकोनातून एक पाऊल हे शेतकऱ्यांना कुठेतरी मदतीचा भाग म्हणून की मार्केटिंगमध्ये सुधारणा झाली तर जागेवर सुद्धा रेट काय जातील याची एक स्पर्धा तयार होईल आणि त्या स्पर्धेतनं जर जाग्यावरती व्यापाऱ्याला शेतकऱ्याला न्याय नाही मिळाला तर त्यांनी मार्केटकडे यावं तर काय यावं या दृष्टिकोनातून आमचा फोकस राहील. तर मी आज या शेतकऱ्याला जो समाधान या ठिकाणी पाच ट्रीपमध्ये लाभलं, तर असा व्यापार तुम्हाला या ठिकाणी पूर्वी कुठं पाहिला होता?
नाही.
या ठिकाणी तुम्हाला काय हवं असं वाटलं?
काय जसं आहे तसं सरळ सरळ किलोवर विकून जे आहे ते आपलं न्याय मिळाला.
न्याय मिळाला. आज दहा बारा रुपये किलो पासून तीस रुपये किलो पर्यंत माल गेलेला आहे.
हा.
खरं तर पावसाने पण थोडंसं नुकसान झालेलं आहे यांचं, असं थोडंसं माल लूज वगैरे झालेले आहेत, तरी पण ते समाधानी आहेत.
हा. हा हा.
पण आपल्याला जर मोसंबी विकायची असेल तर आमच्या नंबरवर संपर्क साधा. आम्ही हळूहळू हळूहळू ते प्रगती करून मोसंबीवाल्याला सुद्धा चांगला न्याय देऊ. एवढं या निमित्तानं माझ्या तमाम महाराष्ट्रातील मोसंबी उत्पादकांना एक आधार चांगल्या मार्केटिंगचा देण्याचा प्रयत्न करू, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
क्वालिटी नाही आहे.